Sai Radium Dhoki तर्फे सर्व ग्राहक बंधू व भगिनींना व त्यांच्या कुटुंबांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपल्या व सर्व इच्छा, मनोकामना व आरोग्यदायी जावो, हीच ईश्वरचरणी आपण प्रार्थना करीत आहे. या ठिकाणी आपल्यासाठी आनंदाची गोष्ट अशी आहे की आपल्या Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलचे 6K म्हणजे 6000 सबस्क्रायबर प्लस झालेले आहेत. म्हणजे 6000 प्लसच्या पुढे गेलेलो आहोत आपण. जर अजून कोणी आपल्या Sai Radium Dhoki YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि आत्ताच जे आपण व्हिडिओ बनवतो ते इतर लोकांना पण तुम्ही शेअर करीत जावा, पाठवत जावा. कारण आपलं व्हिडिओ जे आहेत ते विनामूल्य आहेत, त्याला कुठल्याही प्रकारचा चार्ज लागत नाही. आणि जेणेकरून तुम्हा बंधू आणि भगिनींना किंवा जे आपले लहान मुलं व्हिडिओ पाहतात त्यांना आपण अशी विनंती करतो की तुम्ही व्हिडिओ इतर लोकांना पण शेअर करीत चला. तुमचं फुल ना फुल पाकळी म्हणता येईल थोडक्यात. तर त्या प्रकारचे मला सहकार्य असू द्या, जेणेकरून आपल्याला तुम्ही इतर लोकांना सहकार्य केलं म्हणजे मला व्हिडिओ बनवण्यासाठी अति उत्साह येते आणि त्या हिशोबाने आपण व्हिडिओ नेहमी ह्या ठिकाणी यूट्यूबला बनवत आहोत. तर आपण ज्या पद्धतीने पूर्वी तुमची सेवा केली Sai Radium Dhoki या माध्यमातून तुम्हाला आतापर्यंत आपण सेवा देत आलेलो आहोत आणि इथून पुढे सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे आपण दर्जेदार, सुंदर, सुबक व चांगल्या क्वालिटीचं दर्जेदार काम आपण तुम्हाला देण्यासाठी आपण नेहमी प्रयत्न करीत राहू आणि त्याबरोबर तुमचं सहकार्यसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. तुमची कुठलाही व्यवसाय छोटा मोठा जर असेल आणि त्याला तुम्हाला गिराईक जर वाढवायचे असेल तर माझ्या माध्यमातून म्हणजे आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण तुमची जाहिरात करू आणि इतर लोकांपर्यंत तुमचा व्यवसाय हे पोचवण्याचं आपण काम करू. आणि तुम्हाला माझा मोबाईल नंबर पण ह्या ठिकाणी सांगत आहे. Sai Radium Dhoki, 94233411004 हा आपला मोबाईल नंबर आहे. मला संपर्क करा तुमची जर कुठल्याही व्यवसायाची जाहिरात करायची असेल तर. आणि तुम्हाला पुन्हा एकदा दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला ही दीपावली मंगलमय, आनंदात आणि सुखसमाधानात जावो हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. व्हिडिओ तुम्ही इतर लोकांना पण शेअर करा, जेणेकरून Sai Radiumचे व्हिडिओ त्यांना पाहता येतील. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार आहे मी आपला. धन्यवाद.